फायरमॅन चमनलाल हे काही लष्करात काम करीत नव्हते ते भारतीय रेल्वेचे एक साधेसुधे फायरमॅन होते नेहमी शेकडो मैलांचा प्रवास करून दमन भाऊन चमनलाल घरी यायचे त्यांची पत्नी व दोन मुले मोठ्या आतुरतेने त्यांची वाट पाहत असत ते घरी येताच मुले बाबा आले बाबा आले म्हणून ओरडत नाचत ते राहणारे पंजाबचे याच प्रदेशावर पाकिस्तानी सैनिकांनी जोराचा हल्ला चढवला होता हल्ला परतवून लावण्यासाठी जो तो आपले प्राण पणाला लावत होता जवान आघाडीवर लढत होते मोठ्या हिमतीने शत्रूचा हल्ला परतवत होते त्यांना मोटार रनगाडे यांच्यासाठी पेट्रोलचा साठा आगगाडीनेच पुरवणे शक्य होते परंतु शत्रूंची विमाने सरहदेवर गिरट्या घालत होती आग ओकत होती अशा परिस्थितीत आगगाडीने पेट्रोल नेणे ने हे खरोखरेच मोठे दिव्य होते या अशा बिकट कामगिरीवर फायरमॅन चमनलालांची नेमणूक झाली पेट्रोलचा प्रचंड साठा घेऊन त्यांची मालगाडी अमृतसरहून निघाली पाकिस्तानी वैमानिकांनी हे नेमके हिरले गुरुदासपूर स्टेशनमध्ये गाडी शिरली तो शत्रूंचे एक विमान अचानक आले विमानातून आगीचा वर्षाव सुरू झाला भारतीय विविध तोफांनी शत्रूंच्या विमानावर खालून मारा सुरू केला मारा सुरू होता शत्रूंच्या विमानाने पळ काढला परंतु जाता जाता त्यांनी मालगाडी पेटवण्यात यश मिळवलेच मागच्या वाघीने पेट घेतला पेट्रोलचा भडका उडाला आग साधेसुधी नव्हते साऱ्या आगगाडीने पेट घेतला असता तर शत्रूला तोंड देणे अशक्य झाले असते भारतीय सैन्याला मोटारी रणगाडे विमाने आपापल्या ठिकाणी थांबावी लागली असती देशासाठी तळहातावर शिर घेऊन रडणाऱ्या सैन्याचा पराक्रम वाया गेला असता पेटलेल्या तीन वाघेने क्षणाचाही उशीर न लावता बाजूला तोडणे भाग होते पेट्रोलने पेट घेतला त्या ज्वालामुखीत कोण शिरणार मरणाला आपण होऊन कोण मिठी मारणार फायरम चमनलालजींनी हे पाहिले त्यांना वाटले की देशसेवेची ही मोठी संधी आहे देशासाठी काहीतरी करावे असे त्यांना नेहमीच वाटायचे मागचा पुढचा विचार न करता त्यांनी खाली उडी मारली धावत जाऊन त्यांनी त्या पेटत्या वाघिणी तोडल्या जीवाची पर्वा न करता त्यांनी त्या वाघिने उलट्या दिशेने ढकललेल्या तोच प्रचंड स्फोट झाला हे धाडस असामान्य होते आगीकडे धाव घेणाऱ्या चमनलालांना परत फिरता आले नाही त्या प्रचंड आगीने चमनलालला गिळवून टाकली त्यांच्या त्या आगीत आहुती पडली मातृभूमीच्या रक्षणासाठी त्यांनी बलिदान केले फायरमन चिमनलालनी गाजवलेल्या या अद्भुत पराक्रमाचा गौरव करण्यात आला सव्वीस जानेवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी प्रजासत्ताक दिनाच्या परम मंगल अशा समारंभात राष्ट्रपतींनी चमनलालांना मरणोत्तर अशक चक्र बहाल केली त्यावेळी चमनलालांच्या पत्नींचाही सत्कार करण्यात आला डोळ्यात आलेले पाणी मोठ्या प्रयत्नाने तिने आवरले ती, आवर ती वीरपत्नी त्या दिवशी जमलेल्या अफाट जैन सागराला उद्देशून म्हणाली माझ्या पतींना वीर मरण आले त्यांचे सोने झाले देशासाठी त्यांनी देह अर्पण केला मी आता या चिमण्यापाखरांना मोठी करेन व त्यांनाही अशीच देशसेवा करण्याचा मंत्र देईन